काँग्रेसने महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीदरम्यान मतदारसंख्येच्या आकडेवारीवरून एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. काँग्रेसच्या सांख्यिकी विभागाचे प्रमुख प्रवीण चक्रवर्ती यांनी दावा केला की, महाराष्ट्रातील मतदारांची संख्या राज्यातील प्रौढ लोकसंख्येपेक्षा अधिक कशी? यावर निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण द्यावे. त्यांनी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय लोकसंख्या आयोगाच्या 2019च्या अहवालाचा हवाला देत म्हटलं की, 2024 साली महाराष्ट्रातील प्रौढ लोकसंख्या 9.54 कोटी इतकी आहे. परंतु विधानसभा निवडणुकीतील मतदारांची नोंद 9.7 कोटी इतकी कशी? निवडणूक आयोगाने आधीच मतदार नोंदणी प्रक्रिया पारदर्शक आणि अचूक असल्याचे स्पष्ट केले होते. परंतु काँग्रेसने या आकडेवारीत तफावत असल्याचा मुद्दा उपस्थित केला आहे. त्यांनी हा प्रश्न विचारला आहे की, जर प्रक्रिया फुलप्रूफ असेल तर मतदारसंख्या प्रौढ लोकसंख्येपेक्षा जास्त कशी होऊ शकते? यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाला 16 लाख मतदारांची नोंद कशी झाली याचे उत्तर मागितले आहे. चक्रवर्ती यांनी निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यांनी 4 महिन्यात 50 लाख मतदारांची भर पडल्याबाबत आश्चर्य व्यक्त केले आहे. आयोगाने यावर उत्तर देताना ही प्रक्रिया विश्वासार्ह असल्याचा दावा केला होता. मात्र आकडेवारीतील विसंगतीमुळे मतदारांची संख्या आणि प्रौढ लोकसंख्या यामध्ये नेमका संबंध काय, याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. या प्रकरणामुळे निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर संशय निर्माण होण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या या आरोपावर आयोगाची भूमिका काय असेल आणि त्यांनी याबाबत स्पष्टीकरण दिल्यास मतदारांची संख्या प्रकरणावर प्रकाश पडेल. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.